महाराष्ट्र शासन जिल्हा नियोजन समिती, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे आयोजित शालेय गड किल्ले बनवणे स्पर्धा सन दोन हजार तेवीस चोवीस, पंचायत समिती इंदापूर, शिक्षण विभाग, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निरगुडे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे किल्ले म्हणजे महाराष्ट्राचे वैभवच. या स्पर्धेत भाग घेण्यासाठी आम्ही बनवली पर्यावरणपूरक प्रतापगड किल्ल्याची प्रतिकृती आणि त्यासाठी तयार केला आधी कच्चा आराखडा. मग त्यानुसार कार्डबोर्डवर एक कच्ची आकृती काढून घेतली. प्रतिकृती बनवण्यासाठी साहित्य वापरले मुलांचे जुन्या वह्यांचे कागद, जुनी वर्तमानपत्रे, फेविकॉल आणि नैसर्गिक रंग. हे सर्व कागद आधी पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून घेतले आणि त्यानुसार तयार केलेल्या कच्च्या आराखड्यावर व्यवस्थितपणे रचून घेतले. त्यासाठी पुन्हा शाडू मातीचा वापर करून कागद आणि शाडू माती व्यवस्थित लिंपून घेतली आणि मग अशा प्रकारे साधासुधा किल्ला तयार केला. त्यानंतर किल्ल्याभोवती व्यवस्थित प्रकारे तटबंदीसुद्धा बांधून घेतली आणि मग केली किल्ल्याची रंगरंगोटी. हे सर्व करताना अर्थातच आमचे विद्यार्थीही सोबत होते बरं का. आणि हा झाला आकर्षक असा आमचा प्रतापगड. प्रतापगड किल्ला म्हणजे मराठा साम्राज्याच्या लष्करी सामर्थ्याचा, स्थापत्य चातुर्याचा आणि दूरदृष्टीचा पुरावा आहे. किल्ल्याची आकर्षक रचना, स्थान आणि भक्कम तटबंदी यामुळे साम्राज्याच्या सीमा सुरक्षित करण्यामध्ये प्रतापगडाची महत्त्वाची भूमिका आहे. वर्षानुवर्षे प्रतापगड किल्ला मराठ्यांच्या वैभवाचे प्रतीक बनला आहे. किल्ल्यावरती महाराजांनी दूरदृष्टीने बारीक सारीक सगळी व्यवस्था करून ठेवली होती. कितीही कडक दुष्काळामध्ये सुद्धा गडावरील लोकांना पाण्याची कमतरता पडू नये यासाठी पुरेपूर काळजी घेण्यात आली होती. किल्ला सुरक्षित राहावा म्हणून शत्रूवर नजर ठेवण्यासाठी उभे आहेत रेडका बुरुज, यशवंत बुरुज आणि सूर्य बुरुज सुद्धा. प्रतापगड पाहताना विशेष लक्ष जाते ते म्हणजे बालेकिल्ल्याकडे आणि आपले लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाकडे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध याच किल्ल्यावर केला, त्यामुळे हा किल्ला विशेष लक्षात राहतो.
किल्ले निर्मितीबरोबरच निरगुडे ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी गावातील ऐतिहासिक वीरगळी, पौराणिक मंदिरे तसेच ऐतिहासिक वास्तू यांचे संवर्धन केले आहे. ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी ग्रामपंचायत निरगुडेमार्फत आयोजित केलेल्या किल्ले निर्मिती स्पर्धेमध्येही विद्यार्थी सक्रिय आहेत. लोप पावत चाललेल्या लोककला, पोवाडा गायन तसेच पारंपरिक वेशभूषा यामध्ये सुद्धा आमचे विद्यार्थी सहभागी होतात. अशा प्रकारे आमचे विद्यार्थी म्हणजे भारत देशाचे भावी नागरिक आपला ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी सज्ज आहेत. धन्यवाद.